तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची लिपस्टिक लावलेली आहे?
काय प्रश्न आहे? लाल.
लाल.
घरून निघताना लाल होती. ती सतत आता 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 करून करून ती गेली आहे.
दोघांमध्ये जास्त सरप्राईजेस कोण देतं?
हे सुख कळले आहे की सुख छळले आहे?
अचानक घरी येणं, अ, आपल्याला असं वाटतं की आता आज हा दिवसभर घरात आहे हं, तेव्हा अचानक घराबाहेर जाणं, अचानक दौऱ्यावर आल्यावरती आपल्याला असं वाटतं की आता हा थांबेल जरा दोन दिवस घरी, तर दुसऱ्या दिवशी लगेच बॅग भरून घराबाहेर जाणं, हे सगळं.
थोडंसं काहीतरी प्रेमाचं पण सांग ना गं.
नाही, हेच प्रेमाचे आहे गं. आज लग्नाला आमच्या तेहतीस वर्ष झालेली आहेत, सो त्याच्यामुळे हेच प्रेमाचे आहे. हो, आता आम्ही चुकलो की तुम्हाला सुख कळले.
हॅलो हॅलो.
आणि मगाशी जे काही स्पृहानी खूप असं आयडियलिस्टिक सगळं काही जे काही सांगितलेलं आहे, आता ते कसं कोलमडतंय बघा.
आमच्याकडे काही प्लकार्ड्स आहेत, ती आम्ही तुमच्या हातात देणार आहोत आणि मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, तर त्याची खरी खरी उत्तरं देणं अपेक्षित आहे. म्हणजे मला माहिती आहे की आज सगळ्याच गोष्टी अजिबातच संसारात आपण खऱ्या बोलत नाही.
नाही नाही, ते खरं बोलणार, म्हणजे त्याच्यात नाही, तर ते चिटिंग नाही होऊ शकत.
खरं तर, तर
असू दे, लागते माझी. चुप चुप. हे सुख कळले आहे की सुख छळले आहे?
तर आता यानंतर मी काही प्रश्न विचारेन जे तुमच्यासाठी आहेत. प्रश्न कॉमन आहे, फक्त मला बघायचं की तुमचं तुमच्यात एकमत आहे का खूपच वेगळंच काहीतरी उत्तर येणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की हे घे, हे.
एक मिनिट, ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन.
काय
आदेश, माती नको करूस.
हे हे धमकावणं मला सुरू झालेलं आहे.
ह्याच सगळ्यांना आम्हाला शिकायचंय असं आम्ही ठरवलंय की बरं
एक मिनिट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही आदर्श आहात.
त्याचंच टेन्शन आलंय, त्याचंच टेन्शन आलंय.
आन्सर अकॉर्डिंगली.
बरं आता पहिला प्रश्न भरत आता तुमच्यासाठी आहे, दोघांसाठी, की जर का चूक झाली कुठल्याही भांडणात तर दोघांपैकी सगळ्यात आधी सॉरी कोण म्हणतं?
हा, अरे पण सॉरी म्हणायला मी घरी असायला पाहिजे ना. इथे तर सुख आहे. एक किस्सा सांगतो मी, म्हणजे याच्यावरनं कळेल की मी किती आहे, सुखी आहे. जेव्हा माझ्या मुलीने चौऱ्याण्णव टक्के मिळवले दहावीत, तेव्हा मुळे काका मस्त म्हणाले, याला कारण भरत, तू सतत दौऱ्यावर असतोस, तू जर घरी असतास तेवढे मिळाले नसते. आता याच्यावरून लक्षात घ्या ती किती अभ्यास करते. त्यामुळे सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाहीये,
बरोबर, म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा तीच म्हणते तरी.
ती वेळच येत नाही सॉरी म्हणायला.
किती छान.
तर तुम्ही म्हटलं ना, नजरेतच कळतं.
पण अ, बरं, सोशल मीडियावर तुमच्या दोघांपैकी सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण असतं? क्लॅरिटी मला फार आवडलं हे.
क्या बात है, व्हेरी नाईस.
खूप मस्त.
हा, तोच असतो का?
सरिता ताई, तुमच्या दोघांमध्ये, हा दोघांचा प्रश्न आहे की जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
परत सांगतो, मी कमी वेळ घरी असतो, त्यामुळे आम्हाला जास्त रोमॅन्टिक व्हावंच लागतं.
तो म्हटलं मी कमी वेळ घरी असतो.
पण तुझं हे बरं आहे, कमी घरी असतो
बरं, पुढचा प्रश्न.
पण मग इकडची स्थिती काय वेगळी नाहीये.
पण हाच प्रश्न
तुम्हाला दोघांना काय म्हणून यांना चूज केलंय दोघांना, जे अतिशय कमी वेळ घरात असतात त्यांना?
पण हाच प्रश्न जर तुम्हाला विचारला तर ह्याचं उत्तर काय आहे? म्हणजे की तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
काय प्रश्नच काय होता?
तू असं
हो, इकडे दोन्ही आणि इकडे एक आहे.
एक आम्हाला कळलं. अं, घरामध्ये सत्ता कुणाची चालते दोघांपैकी? मला ही क्लॅरिटी खूप आवडली आहे. साधारण सगळी उत्तरं सेम आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
हे हे वेगळं उत्तर तो देऊच शकत नाही.
म्हणून आम्ही घरी नसतो.
भरत दादा, आता तू इतका म्हणजे बाहेर मी तुला कधी असं तू रागावलायस, चिडलायस असं बघितलेलंच नाहीये. तर अ, दोघांपैकी भयंकर तापट डोक्याचं कोण आहे? राग स- जास्त कोणाला येतो? हो, खरं आहे का हे? खूप चिडकाय घरी थोडाच.
सरिता, एक मिनिट सरिता वहिनी, अधूनमधून जर हातवारे करा.
वा. अ, मुलं जास्त कोणाला घाबरतात, आईला की बाबांना?
मुलं
नाही, सो आता एवढं तर म्हणजे काय दाखवतेस तू सुचित्रा ताई?
तेच काहीच नाहीये.
तू का तू घाबरतच नाही कोणा.
आणि त्यातल्या त्यात घाबरला तर सुचित्राला घाबरतो.
हा, त्यातल्या त्यात मी असते.
नाही. आणि सेम तुमच्याकडे असेल तर? वा, किती छान. अ, दोघांमध्ये जास्त सरप्राईजेस कोण देतं?
हा, सरप्राईजच आहे हा.
सरप्राईज.
अचानक घरी येणं, अ, आपल्याला असं वाटतं की आता आज हा दिवसभर घरात आहे हं, तेव्हा अचानक घराबाहेर जाणं, अचानक दौऱ्यावरनं आल्यावरती आपल्याला असं वाटतं की आता हा थांबेल जरा दोन दिवस घरी, तर दुसऱ्या दिवशी लगेच बॅग भरून घराबाहेर जाणं, हे सगळं
थोडंसं काहीतरी प्रेमाचं पण सांग ना ग.
नाही, हेच प्रेमाचे आहे गं. आज लग्नाला आमच्या तेहतीस वर्ष झालेली आहेत, सो त्याच्यामुळे हेच प्रेमाचे आहे.
वा. अ, दोघांमध्ये जास्त समजूतदार कोण आहे?
नाही नाही नाही.
सरिता.
इकडे इकडे भरत दादांचं नाव आहे. वा.
वा, तर असा हा आमचा एक गेम होता. एक संपला. आता पुढचा आणखीन एक आहे जो ज्या गेम मध्ये सागरला इंटरेस्ट आहे तो खेळवून घेणार तुम्हाला.
मग मध्ये मध्ये ते लावा ना, सुख कळले गाणं.
ओके, सो माझी आता एक रिक्वेस्ट आहे भरत दादा आणि आदेश दादा यांना की दोघांनी पुढे उभं राहायचंय स्टेजच्या आणि त्यांना मागे बघण्याची परवानगी नाहीये.
नाही बर, आयुष्यात पुढेच बघतो आम्ही.
हा सो हा माईक असणार, माईक असणार. तर आता मी तुम्हाला दोघांनाही एक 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 प्रश्न विचारणार आहे.
वळायचं नाही या मागे मध्ये.
फक्त मागे वळायचं नाहीये.
बिलकुल नाही.
मागे, कारण beautiful ladies are here, so मागे नाही बघायचंय. सो पहिला प्रश्न आहे आदेश दादाला, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची लिपस्टिक लावलेली आहे?
काय प्रश्न आहे? लाल.
लाल. आणि मागे
घरून निघताना लाल होती ती, सकाळ आता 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 करून करून ती गेली आहे.
पण तू पुढेच बघत राहतो.
हा, आता
हा बरं, पुढे पुढे पुढे.
आता काना बिना बघून घे जरा.
भरत दादाला प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने आज कोणती ज्वेलरी घातली आहे?
काय? मंगळसूत्र.
हे खूप कॉमन उत्तर आहे.
अरे पण आहे ना
नाही, सेफ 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 गेम.
नाही, सेम.
उत्तर एक मागे
बरोबर बरोबर,
मागे नाही, मागे नाही.
बघायचं नाही.
मागे बघायचं ना, मागे बघायचं काय मला कळलं मला.
आणि अजून
हातात बांगड्या, कानातले, झालं. आणि काय?
पण ठीक आहे, हा हा मार्क देऊया आपण त्याला.
हे सगळं. हा चालेल चालेल, हा मार्क द्यायला पाहिजे. Very nice. Okay आदेश दादा, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची साडी नेसली आहे?
हा बोला. हे काय वेडा काय सोबतच आलोय ना. साधारण असा तो ऑफ व्हाईट कलर असतो ना, तसा कलर आहे.
आ very nice, very nice, very nice.
त्याच्यावरती अशी वेगवेगळी कलरफुल अशी चित्र आहेत मस्तपैकी, हो की नाही सुचित्रा?
हो हो, परफेक्ट.
नाही, ही साडी आदेशनेच मला आणलेली आहे कलकत्त्यात.
क्या बात, व्हेरी नाईस. ओके भरत दादा.
बघून घे, बघून घे,
मी कलर ब्लाइंड आहे.
बघून घे, बघून घे.
अरे पण असंही मला कळत नाही. मी खूप कलर ब्लाइंड आहे. हो, मला तर काळा पिवळा
ओके, नाही मी रंगांवरती नाही विचारणार आता काहीच.
चालेल चालेल, हा मग हरकत नाही.
तुमच्या पार्टनरने बोटांमध्ये किती अंगठ्या घातल्या आहेत?
वाटलं गेला आता.
अरे देवा,
दोन.
नाही नाही, आणि एका हातात नाही रे, सगळ्या हातांमध्ये.
मग अच्छा, हे असं विचारलं पाहिजे ना, कसं माहितीये, कसं कळत नाही ना.
सगळं हळूच मागे ओपन.
दुसऱ्या हातात, दुसऱ्या हातात एक आहे, ह्या हातात दोन आहेत.
उत्तर आहे चार चार.
हा, टोटल चार आहेत.
तरी चुकले, तरी चुकले.
हा
दोन्ही हातांमध्ये मिळून चार अंगठे आहेत.
अच्छा,
ओके आदेश दादा.
बोल.
हे बघ, तीन आहेत.
काय चाललंय तुमचं?
सुख कळले.
तुमच्या पार्टनरने कोणत्या रंगाचं नेलपेंट लावलेलं आहे?
ओ नो, ओ नो.
मला सांगावं सुख म्हणजे. चित्रा, तू कालच बदललंस ना ते?
नाही नाही नाही, नो.
नाही नाही नाही, मग दिसले नाही मला.
पास का पण?
Pass pass.
pass pass pass, एवढं चिटिंग केलं ते.
Pass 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 pass.
Okay, भरत दादाला हा प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने हातात काय घातलं आहे? बांगड्या, ब्रेसलेट का दोन्ही?
बांगड्या.
Is it?
हा, बांगड्या.
वा वा, correct correct correct, very nice.
मिळाला मार्क मिळाला. चला,
आणि आदेश दादा, तुमच्या पार्टनरच्या हातात आज घड्याळ आहे का नाही?
हम्म. अरे म्हणजे घड्याळ घातल्याशिवाय ती बाहेरच पडत नाही, कारण मी किती वाजता येतो आणि जातो तिला बघायचंच असतं.
किंवा ही काय वेळ आली तुमच्यावर हे म्हणायला पण चालू होते. Okay, thank you so much, thank you, thank you everybody, very well done, thank you so much.
वा
thank you तुम्हाला दोघांनाही, खूप मज्जा आली.
व्हेरी गुड.
नाईस नाईस, मजा झाले का गेम?
झाले, गेम झाले.
वा वा वा.
Yes, thank you, thank you, thank you so much.
Thank you.
वा वा वा.